नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत अशी आणि 2 ते 3 दिवस टिकणारी मेथीची वडी. ही जी मेथीची वडी आहे ना, एकदम टेस्टी लागते आणि झटपट अशी होऊन जाते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी बारीक मेथी घेतलेली आहे. हे बघा, ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही आपल्याला आता बारीक अशी कट करून घ्यायची. हे बघा, आता मी ही बारीक अशी कट करून घेणार आहे. हे बघा, इथे मी मेथी कट करून घेतलेली आहे बारीक एकदम. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे इतके मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकलेलं ना की वडीला छान असा क्रिस्प येतो, त्यासाठी. त्यानंतर 1 वाटी बेसन, त्यानंतर इथे घेतले मी हळद, थोडंसं हिंग, त्यानंतर 1 चमचा जिरे. इथे मी आळं, लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. याने ना मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर 1 चमचा आपला घरगुती मसाला, त्यानंतर 1 चमचा इतकी धनेपूड, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि इथे मी थोडी साखरसुद्धा घातलेली आहे. छान टेस्ट येते. तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही नाही घातली तरी चालणार आहे. 2 चमचे इतकं तेल. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी नाही लागत त्याला आणि आपण पाणी नाही वापरणार आहोत. जर लागलंच तर आपण याच्यामध्ये पाणी वापरणार आहोत, नाहीतर आपल्याला असंच हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असे आपण मिक्स करून घेतले. पाहू शकता तुम्ही, इथे पाण्याचा अजिबात आपण वापर केलेला नाही आहे. कांदा आहे आणि मेथीसुद्धा कशी थोडी ओलसरच होती, त्याच्यामुळे आपल्या इथे पाणी नाही लागलेलं आहे. आणि हे आता आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. हे बघा, छान अशी मूठ वळते ना, म्हणजे आपलं आता रेडी झालेलं आहे.
तर मी ते एक चाळण घेतलेली आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला. चाळण किंवा एखादं ताट काही तुम्ही ते वापरू शकता. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्या हे सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि व्यवस्थित अशी आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे वडी. हे बघा, इथे आपल्या ही थापून झालेली आहे. आता आपण ही वाफून घेणार आहोत. हे बघा, टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता ही चाळण आपल्या याच्यावर ठेवायची आहे आणि झाकण ठेवून एक 15-20 मिनिटं आपल्याला ही छान अशी वाफून घ्यायची आहे. हे बघा, इथे एक 15 मिनिटं झालेली आहेत आपली. आता बघूया. हे बघा, कलर पण चेंज झालेलाच आहे आणि बघा हाताला सुद्धा पीठ वगैरे अजिबात लागत नाही. ही आता आपली रेडी झालेली आहे. ही आता आपण पहिली थंड करून घेणार आहोत. हे बघा, ही वडी आपण इथे थंड करून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेणार आहोत. आता तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायचे आहे त्या आकारामध्ये कट करून तुम्ही घेऊ शकता. हे बघा, व्यवस्थित अशी कट होते, कुठेही चिकटत वगैरे नाही. आणि मेथी वडीना आरामात 2-3 दिवस मस्त अशी टिकून राहते. तुम्ही अशा प्रकारे वड्या अशा बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यात ना, त्या मस्त राहतात आणि जेव्हा तुम्हाला हव्या तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. हे बघा, छान अशी वडी आपली तयार झालेली पाहू शकता तुम्ही. हे बघा, तर तुम्ही सुद्धा ना या पद्धतीने एकदा ही मेथी वडी नक्की करून बघा, मस्त लागते एकदम. आता सर्व मी या काढून घेते. हे बघा, तेल गरम झालेलं आहे आपल्या इथे. आता आपण वडी तळून घेणार आहोत. हे बघा, थोडा थोडा टाकून आपल्या या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. मस्त खमंग कुरकुरीत अशा आपल्या या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, कशा वरती आल्या छान अशा. थोडा वेळ आपल्याला अजून ठेवायची आहे.
ही साईड आपली छान अशी झालेली आहे तळून. आता आपण पलटी मारून घेऊया. मस्त लागते एकदम ही वडी. आता ही साईडसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही साईड छान अशा आपण इथे तळून घेतले, पाहू शकता तुम्ही, मस्त झाल्यात आणि या क्रिस्पी होतात एकदम. म्हणजे सांगू, वरून एकदम असं ना क्रिस्प येतो याला, कुरकुरीत असा, आणि आतनं सॉफ्ट, खूप भारी लागतात. आणि गरम गरम खायला तर ना एक नंबर लागतात या. हे बघा, आता आपण काढून घेऊया आणि दुसऱ्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारे आता तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता अशा प्रकारे सर्व मी वड्या आता अशाच तळून घेणार आहे. तर इथे आपल्या मस्त अशा खमंग कुरकुरीत मेथीच्या वड्या तयार झाल्या, तुम्ही पाहू शकता, मस्त दिसतात आणि या टेस्टी पण लागतात. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.